प्रियकराच्या मदतीने नवऱ्याचा खून केल्यानंतर ती कुठं पळून गेली, तिला नेमकं काय हवं होतं आणि तिने काय केलं, ही घटना वाटते तितकी सोपी नाही. उच्च शिक्षित असलेल्या एका वकील महिलेने, की जिचं नाव मीना आहे, हिनं तिच्या नवऱ्याचा धारधार शस्त्राच्या सहाय्याने खून करत त्याला नेवासा शिवारातील पाचे गावात टाकलं. सोळा ऑगस्टला घडलेल्या घटनेचा तपास नगर एल सी बीचे पी आय दिनेश शाहेर आणि नेवासाचे पी आय धनंजय जाधव यांनी अवघ्या चौदा दिवसात लावला. परंतु ही घटना वाटती तितकी सोपी नाही, कारण त्या घटनेतील जी महिला होती तिचं नाव मीना, ही पेशाने वकील होती. उच्च शिक्षित असलेल्या, ॲडव्होकेट असलेल्या मीनाने नवऱ्याचा खून का केला, त्याची इनसाइड स्टोरी काय आहे, यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, मीना म्हस्के नावाच्या उच्च शिक्षित महिलेनं, की जी पेशाने वकील आहे, तिने तिच्या प्रियकराच्या मदतीनं तिचा नवरा अंबादास याचा खून केला. न जाणो हा प्लॅन तिचा केव्हा ठरला असेल, परंतु तिचं वय वर्ष आहे छत्तीस आणि तिच्या प्रियकराचं वय आहे एकतीस. आता तुम्ही म्हणाल की मग ह्या वयात डिफरन्स असताना, तर हो, अनैतिक संबंधांमध्ये वयाला बघितलं जात नाही, नैतिकतेला बघितलं जात नाही, समाजाची भीत ठेवली जात नाही आणि अशातून हे प्रकार होतात. परंतु कायदा हा सर्वश्रेष्ठ आहे. पोलिसांनी अवघ्या चौदा दिवसात त्या अंबादास म्हस्के की जो मयत आहे याच्या खुनाचा छडा लावला. तो कसा लावला, तर त्यांनी जवळपास दोन तीनशे गाड्यांचं फुटेज हे चेक केलं. त्या नेवासा रस्त्यावरती, श्रीरामपूर नेवासा रस्त्यावरती त्या कार्यकाळामध्ये अंबादासचा मर्डर करून त्याची बॉडी जी फेकण्यात आलेली होती त्या ठिकाणी त्यांनी दोनशे ते अडीचशे वाहनांचा एक तांत्रिक विश्लेषणाच्या माध्यमातून अभ्यास केला आणि त्यामध्ये त्यांना एक रेनो ट्रिबर ट्रिबर नावाची जी गाडी आहे ती गाडी संशयास्पदरित्या फिरताना आढळून आली. आणि मग काय, त्यांनी त्या गाडीचे डॉक्युमेंट्स, त्या गाडीचा नंबर हा मिळवला. त्या गाडीच्या नंबरच्या द्वारे त्या गाडीचा मालक हा ॲडव्होकेट मीना, की जी प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याचा खून करते, तिच्याच नवऱ्याची ही गाडी होती. अशा पद्धतीनं त्या गाडीचा नंबर मिळाल्यानंतर त्या पत्त्यावरती पोलीस गेले. त्या पत्त्यावरती गेल्यानंतर त्यांना कळलं की पंधरा दिवसापासनं या मयत अंबादासचा हा फोन not reachable आहे, फोन लागत नाही, स्विच ऑफ आहे. आणि मग पोलिसांनी त्यांच्या खबऱ्यांमार्फत जाळं रचून ॲडव्होकेट मीना ही कोणत्या ठिकाणी आहे तिचा तपास लावला.
ती पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील लोणी या ठिकाणी तिच्या प्रियकराबरोबर एक खोली भाडोत्री घेऊन राहत होती आणि त्याच ठिकाणी पोलिसांनी अचानक छापा टाकला, तिला ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्यात दाखवल्यानंतर तिचा तो प्रियकर आणि तिने याची कबुली दिली की आम्हीच अंबादासचा खून केला. मित्रांनो, या घटनेतनं उच्च शिक्षित महिला या अनैतिक संबंधांना बळी पडून आपल्याच नवऱ्याचा खून करतात, आपल्याच संसाराची राख रांगोळी करतात.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये
अनैतिक संबंधांनाच समाज मान्यता नसते, त्या महिलेला समाज देखील मान्यता देत नाही, त्याचबरोबर समाज देखील तिच्याकडं वाईट आणि वेगळ्याच पद्धतीने हा बघत असतो, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये सोळा ऑगस्टला मिळून आलेला होता. सदरचा सदरच्या इसमाचा कोणीतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता.
समाजात अशा अनेक घटना घडतात, परंतु एन सी आर बीच्या रिपोर्ट्सनुसार, राष्ट्रीय गुन्हे शाखेच्या रिपोर्ट्सनुसार देशामध्ये शिकलेल्या उच्च शिक्षित महिला या नवऱ्याचा किंवा हजबंडचा मर्डर करण्यात आघाडीवर असल्याची आकडेवारी वारंवार जाहीर होत आहे.
गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे पी I Dhananjay Jadhav तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती.
त्यामुळं या घटनेतून बोध काय घ्यायचा हा ज्याने त्याने घ्यावा.
सातत्याने पंधरा दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले.
एक मात्र निश्चित की एस पी राकेश ओला यांच्या मार्गदर्शनामध्ये एल सी बीचे पी I Dinesh आहेत आणि नेवाशाचे पी I Dhananjay Jadhav यांनी या घटनेचा छडा अवघ्या चौदा दिवसात लावला.
पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमूल्य सूचनाही केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी
सलाम एल सी बी अहमदनगर.
एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण दीडशे ते दोनशे वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे.